Katkars Home मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. दिवाळीचे गोड पदार्थ जर खाऊन तुमचे पोट जड झाले असेल किंवा गॅस झाला असेल तर चला आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीत दाल खिचडी आज बनवणार आहोत. या इथे मी चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. इथे पाऊण बाऊल मी तुरीची डाळ, दोन मोठे चमचे चणा डाळ, इथे एक चमचा उडदाची डाळ आणि दोन मोठे चमचे सालीची मुगाची डाळ घेतली आहे. तर आता आपण ह्या चारही प्रकारच्या डाळी पाण्याने स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायच्या आहेत आणि दोन तासासाठी आपण त्या सोक करून घेणार आहोत. तर आपल्या चारही प्रकारच्या डाळी आपण दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. अशा प्रकारे आपण डाळी सोक करून घेतल्या आहेत. आता यातील आपण पाणी पूर्ण काढून टाकणार आहोत. गॅस ऑन करून गॅसवर कुकर ठेवून दिला आहे. कुकर आपण व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर कुकर गरम करून घेतला आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा तूप घालत आहे. तूप गरम झालं आहे. आता त्यामध्ये मी पाव चमचा जिरं घालते. चार लसणीच्या पाकळ्या किसून घेतल्या आहेत. एक इंच आलं. आपल्याला इथे दोन लाल मिरच्या घालायच्या आहेत. पंधरा ते वीस जाळे आपण मेथी घालणार आहोत. पाव चमचा आपण हिंग घालणार आहोत. पाव चमचा हळद. हे व्यवस्थित एक स्टर करून घ्यायचं आहे. आता आपण भिजवलेली डाळी आपल्या यामध्ये घालायची आहे. चला व्यवस्थित आता ही डाळी सर्व प्रकारच्या आपण व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. टेस्टनुसार आपण मीठ घालणार आहोत. तर यामध्ये डाळीच्या लेवलपर्यंत आपण पाणी घालत आहोत. यामध्ये एक हिरवी मिरची आपण कापून घालणार आहोत. आपण तीन ते चार कुकरला शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन ते एक चार शिटीमध्ये आपली डाळ व्यवस्थित अशी शिजली जाईल, कारण आपली डाळ दोन तास सोक होत होती. सव्वा बाऊल आपण बासमती तांदूळ घेणार आहोत. दोन ते तीन वेळा आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण ते अर्धा तास सोक करून बाजूला ठेवायचे आहेत. कुकरच्या आपल्या तीन शिट्या झाल्या आहेत. आता आपण पूर्ण कुकरमधील स्टीम जाऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण ते झाकण उघडायचं नाहीये. आपण सव्वा बाऊल तांदूळ घेतला होता, त्याच्या आपण पाच पट पाणी गरम करत ठेवायचं आहे. चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण अर्धा तास तांदूळ सोक करत ठेवले होते, त्यातील पाणी मी पूर्ण काढून टाकलं आहे. आता हा तांदूळ आपण या पाण्यामध्ये घालायचा आहे.
थोडासा असा चमचा आपण तांदळातून फिरवून घ्यायचा आहे. ते व्यवस्थित एक उकळी येऊन नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपण हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला नरम असा शिजवून घ्यायचा नाही आहे. भात शिजेपर्यंत आपण फोडणी करून घ्यायची आहे. दीड चमचा आपण तूप घालायचा आहे. तूप आपण व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण दोन लाल मिरच्या घालणार आहोत, एक तेजपत्ता घालणार आहोत, पाव चमचा पुन्हा आपण जिरं घालणार आहोत, पुन्हा आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे आणि उभा चिरलेला कांदा आपण यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित फोडणी आपण तयार करून घेऊया. पाहू शकता अशा कांद्याचा आपला रंग ट्रान्सपरंट झाल्यानंतर यामध्ये आपण हळद घालणार आहोत, एक चमचा आपण मिरची पावडर घालणार आहोत, अर्धा चमचा आपण धणे पावडर घालणार आहोत. यामध्ये बेबी टोमॅटो आहेत ते मी चार आहेत आणि एक टोमॅटो आपला साधावाला चिरलेला तो सुद्धा यामध्ये घालतो. व्यवस्थित पुन्हा ही आपण फोडणी परतून घ्यायची आहे. कांदा थोडा त्या नरम आणि त्या नरम करून घ्यायचा आहे. पुन्हा थोडी फोडणी आपण स्टर करून घेऊया. कांदा व टोमॅटो मऊ शिजण्यासाठी आपण एक ते दोन मिनिटे झाकण ठेवून द्यायचं आहे. चला दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून चेक करून घेऊया. किती मस्त अशी व्यवस्थित अशी फोडणी झाली आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण डाळ शिजवून घ्यायची आहे. तर चला आता आपली शिजलेली डाळी आपण यामध्ये फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. पुन्हा आपण व्यवस्थित अशी स्टर करून घेऊया. तिखटाचं जर प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही अर्धा एक चमचा आणखीन वाढवू शकता. चला भात सुद्धा आपण आता चेक करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपण तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपण तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता या तांदळातलं पाणी आपण पूर्ण काढून टाकायचं आहे. तर चला भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. यातील थोडी वाफ आपण कमी करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपली ही डाळ शिजली आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स झाली आहे. तर यामध्ये आपण अर्धा ते पाऊण कप पाणी घालायचं आहे. पाणी आपण गरम घालायचं आहे.
पाहू शकता डाळीचं स्ट्रक्चर किती मस्त असं आलं आहे. आता थोडीशी उकळी आल्यानंतर आपण यामध्ये भात घालून घ्यायचा आहे. चला यामध्ये आता आपण भात घालून घ्यायचा आहे. सगळा भात घालून घेतला आहे. आता आपण व्यवस्थित पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात आपली दाल खिचडी तयार होईल. पाहू शकता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर थोडं आणखीन तुम्ही पाणी घालू शकता. आणखीन थोडं मी अर्धा कप पाणी घालते आहे. चला आता आपली दाल खिचडी तयार झाली आहे. यावर आता आपण फोडणी देणार आहोत. छोटी कढई ठेवून दिली आहे, आपल्याला फोडणी द्यायची आहे खिचडीवर. दोन चमचे मी तूप घालते. यामध्ये पुन्हा आपण पाव चमचा जिरं घालत आहोत. एक चमचा आपण मिरची पावडर घालणार आहोत. चला फोडणी सुद्धा आता आपली तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. चला आता आपली रेस्टॉरंट स्टाईल खिचडी तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त असं खिचडीचा सुगंध असा पसरला आहे. आपल्या तयार झालेल्या खिचडीवर आपण एक चमचा लिंबू रस घालत आहोत. लिंबू टाकल्यामुळे मस्त अशी टेस्टी खिचडी लागते. माझा हा दाल खिचडीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन बटन क्लिक करा, जेणेकरून अशाच रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. Thank you.